Breaking news. अक्कलकुवा बस अपघातानंतर परिवहन विभाग आक्रमक, सदुसष्ट वाहने जप्त, अवैध वाहतुकीवर धडक कारवाई. अक्कलकुवा तालुक्यातील अमलीबारी घाटात आश्रमशाळेच्या बसला झालेल्या भीषण अपघातात दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्यानंतर नंदुरबार परिवहन विभागाने कठोर पावले उचलली आहेत. या घटनेनंतर अवैध वाहतुकीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून आरटीओ विभागाने संपूर्ण नंदुरबार शहरात धडक तपासणी मोहीम राबवली. या मोहिमेदरम्यान बत्तीस रिक्षा, नऊ बसेस आणि सव्वीस लहान वाहतूक करणारी वाहने अशा एकूण सदुसष्ट वाहनांवर कारवाई करून ती ताब्यात घेण्यात आली. तसेच रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या दोन ट्रकवरही दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की ही मोहीम अवैध वाहतुकीला आळा घालण्यासाठी आणि शालेय बस अपघातांच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी सुरू करण्यात आली असून कारवाई पुढील काही दिवसातही सुरू राहणार आहे. सर्व जप्त केलेली वाहने नंदुरबार आरटीओ कार्यालयात जमा करण्यात आली आहेत. वाहनांच्या कागदपत्रांची तपासणी आणि नियमभंगाच्या प्रकरणांवर दंडात्मक प्रक्रिया सुरू आहे. परिवहन विभागाचे आवाहन: नागरिकांनी परवान्याशिवाय फिटनेस नसलेल्या वाहनांचा वापर करू नये, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अ, काही विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एका बसचा अपघात झालेला होता. त्या अपघातामध्ये दुर्दैवाने दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झालेला आहे. तपासणी अंती सदर वाहनाचे फिटनेस संपलेले असून हे वाहन नाशिक आर टी ओ येथे रजिस्टर झालेले होते. त्या अनुषंगाने आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये अ, अवैध प्रवासी वाहतूक तसेच अवैध विद्यार्थ्यांच्या वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्याची मोहीम आम्ही आज राबवलेली आहे. त्यामध्ये अवैध विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या एकूण बत्तीस रिक्षा, नऊ बस आणि टाटा एस छोट्या सव्वीस वाहने अशा आम्ही एकूण सदुसष्ट वाहनांवर अ, कारवाई करून सदर वाहने आम्ही एस टी महामंडळ आणि आर टी ओ ऑफिस येथे जप्त केलेली आहेत. या वाहनांची पूर्ण तपासणी अंतीच आम्ही अ, त्यांची म, मुक्त करणार आहोत आणि याचबरोबर आम्ही रेती वाहतूक करणाऱ्या दोन वाहनांवर पण कारवाई केलेली आहे. ह्या अवैध प्रवासी वाहतूक आणि अवैध विद्यार्थ्यांच्या वाहतुकीची मोहीम ही कायम इथून पुढे चालूच राहणार आहे. म्हणून मी सर्व नागरिकांना आणि पालकांना आवाहन करतो की आपले मुलं अ, स्कूल व्हॅनमध्येच पाठवावीत, अ, जेणेकरून आपल्या मुलांचा प्रवास सुरक्षित होईल आणि अवैध रिक्षामध्ये मुलांना पाठवू नये, अ, अशी मी सर्व पालकांना आणि शाळा चालकांना विनंती करतो. ही मोहीम इथून पुढे परत अशीच चालू राहणार असल्यामुळे सर्व पालकांनी याची खबरदारी घ्यावी असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.